हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज म्हणजे सोसायटीतही आमच्या बिल्डिंगमध्ये पक्ष्यांना टेरेसवर खायला देण्यास नकार दिला आहे. खरं तर माणसाची बुद्धी गुडघ्यात आलेली आहे आता असं वाटायला लागलेलं आहे, कारण माणूस हा प्राण्यांपेक्षाही म्हणजे राक्षस झाला आहे. हे तर मुके प्राणी खूप हुशार आहेत. काय सुंदर पोपट आहेत ना, वा. मावशी, याचं नाव काय हो याचं? हो का? <laughs> अ पिल्लू, पिल्लू खा तू, खा, मी आहे, चल. आवडलं का रे तुला हे? ए पिल्लू, कालू, दुसरं आणलंय ना आज, म्हणून मला वाटलं आवडते का नाही म्हणून, उलट चांगल्यामधलं आणलेलं आहे. म्हणजे हे दादानी दिलेलं आहे वेगळं मला, त्याच्यातर्फे माझ्या मुलाने. चलो बाय. अरे हिरो, बाहेर ये पटकन, ये पटकन ये. तुझा भाऊ आल्यानंतर सगळं खाऊन टाकले तर ठेवलंय का? या ऑफिसमधले लोक खूप छान आहेत, ते डायरेक्ट बोलतात आतमध्ये येऊन खायला घाला म्हणून. खरंच असे लोक समाजात खूपच कमी पाहायला मिळतात. नाहीतर असे लोक आहेत की या आठ वर्षात एवढा अनुभवला ना की इथे खायला नका देऊ, तिथे खायला नका देऊ. पण चांगली लोकं पण समाजात आहे याचा खूप आनंद होतो मला. कारण कधीही मी इकडे खायला घालायला आले की ही लोकं मला आतच खायला द्या म्हणतात. बाय. काढणार आहे का तुम्ही गाडी? एक मिनटं थांबा, मी उचलून ठेवते. खा खा काळू, ये लवकर. हा तर खेळतच बसलाय खायचं सोडून. ए काळ्या, काय खायचं नाहीये? नाही खायचंय? ए जा. ए अरे हिरो इकडे हे दे.
ए, ए, नाही खायचं का? इकडे कुठं गेला? कितने आवाज आ हं? एवढ्या लांबवर आवाज येते, विचार करा ना ह्यांना किती त्रास होत असेल. बापरे. इथं किती दिवस झालं काम चाललंय, भर भरपूर दिवस झाले. हे बघ की केवढं मोठं आवाजच आवाज येतो, नुसता आवाज येतो, धडधड धडधड खडखड खडखड आवाज आ रही है. इसका नाम ब्राउनी और दुसरा एक त्याचा मोठा नाही का असतो त्याला डॉबरमॅन, आणि एक अं, म्हणजे तीन सोडलेले तिथं, कोणी सोडलेत काय माहीत नाही. का रे काळू, का रे ए काळू, आवाज की इनको बहुत तकलीफ होती है ना. काळू हे खाऊन घे, चल. चलो बच्चो, चलो चलो चलो. चमू ये इकडे, चल चमू. तेरे मम्मी के साथ खा ले तू लाली, तेरे मम्मी के साथ. धीरे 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 धीरे. ये देखो कौवे भी आ रहे हैं. आज हमारे साथ हमारे एक फ्रेंड I है. नहीं, आपको नहीं लूंगी मैं, सिर्फ आपका आवाज लूंगी. <laughs> ये देखो.